Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचा अजब कारभार, दिवे घाटातला कचरा काढताय की दरीत ढकलून देताय. आगामी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या आगमनासाठी जी पूर्वतयारी चालू आहे त्या पूर्वतयारीच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे पुरंदर आणि हवेलीला जोडणारा दिवेघाट पालखी सोहळ्याच्या आषाढवारीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि अवघड चढणीचा घाट म्हणून दिवे घाटाचा टप्पा ओळखला जातो. या दिवे घाटात दरवर्षी कचऱ्याचं थैमान असतं, घाणीचं साम्राज्य असतं. वर्षभर या घाटामध्ये आजूबाजूच्या गावातील, शहरातील कचरा टाकलेला असतो. अक्षरशः कचरा डेपो हा दिवे घाट बनलेला असतो. परंतु सालाबादप्रमाणे पालखी सोहळ्याच्या अगोदर प्रशासनाकडून हा कचरा उचलण्याचा फार्स केला जातो. यावर्षीही असाच फार्स केला गेलाय. तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल तर महामार्गावरचा कचरा उचलून त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्याऐवजी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने एक अजबच फंडा अवलंबला आहे. आता तो तुम्ही समोर बघताय की महामार्गावरचा कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावण्याऐवजी तो रस्त्याच्या म्हणजेच महामार्गाच्या कडेचा घाटाची जी दरीची बाजू आहे त्या बाजूच्या बॅरिगेटच्या पलीकडे आणि दरीत ढकलून दिलेला आहे. म्हणजे कदाचित असं वाटत असेल प्रशासनाला की हा कचरा गाड्यांमधून दिसणार नाही आणि यामुळे फक्त तिथल्या तिथंच तो कचरा दरीत ढकलून दिला म्हणजे घाट स्वच्छ झाला. परंतु सध्या पाऊस चालू आहे आणि यामुळे या कचऱ्याची प्रचंड अशी दुर्गंधी या घाटामध्ये पसरलेली आहे. या कचऱ्यामध्ये घरगुती कचरा, औद्योगिक कचरा यासोबत सडलेली फळं चिकन मटणाचे अवशेष, मांसाचे तुकडे या सर्व कचऱ्याचा या कचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात समावेश आहे आणि यामुळे घाटात सध्या मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. आगामी पालखी सोहळ्या काळात या दुर्गंधीमुळे येणाऱ्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, साथीच्या रोगांचा प्रसार होऊ शकतो. याचं भान खरंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला नाही का, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. मुळात घाटामध्ये वर्षभर प्रवास करणारे प्रवासी रोज या घाटातून नोकरी, शिक्षण, आरोग्य यासाठी पुण्याकडे जाणारे वाहन चालक आणि प्रवासी हे या हे या घाटातील घाणीच्या साम्राज्याने त्रासलेले असतातच, परंतु पालखी सोहळ्याच्या काळात काही काळ का होईना हा घाट स्वच्छ क- केला जातो आणि त्यामुळे या घाटातून निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आणि दुर्गंधीमुक्त प्रवास प्रवाशांना करता येतो. परंतु आत्ता तुम्ही समोर जे दृश्य बघताय ते घाटातील कचऱ्याचं दृश्य आहे आणि या कचऱ्याच्या थैमानामुळे, या घाणीच्या साम्राज्यामुळे दिवे घाटाच्या सौंदर्याला तर गालबोट लागतच आहे, परंतु येणाऱ्या आगामी पालखी सोहळा काळात देखील या ठिकाणी पालखी सोहळा घाटातून मार्गस्थ होत असताना वारकऱ्यांना देखील या घाणीच्या साम्राज्याच्या आणि या दुर्गंधीचा सामना करावा लागेल आणि या गोष्टीचा त्रास हा पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना नक्कीच होऊ शकतो. या बाबतीत आरोग्याच्याही समस्या निर्माण होऊ शकतात. भारत स्वच्छता अभियान चालू असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून मात्र अशा पद्धतीने कचरा उचलून नेण्याऐवजी दरीत ढकलणं हा जो प्रकार आहे हा अत्यंत गंभीर आहे आणि यामुळं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला या बाबतीत खरंच जाब विचारला जाणं गरजेचं आहे आणि हा कचरा येथून उचलून दिवे घाट स्वच्छ होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट मानली जात आहे. हा कचरा आत्ता जरी पाऊस असला तरी उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी कचरा पेटवून देण्याचे देखील प्रकार होतात आणि यामुळं वनव्याच्या वनवा लागण्याच्या घटना देखील घडलेल्या आहे. शिवाय काही दिवसांपूर्वीच दिवे घाटात बिबट्याचा स अधिवास असल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. ह्या ठिकाणी कचऱ्यामधील जे मांस टाकलं जातंय किंवा मांस सदृश जे पदार्थ या ठिकाणी टाकले जात आहेत यामुळं जंगली श्वापदं या ठिकाणी आकर्षित होऊन रस्त्यावरून महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना यामुळे त्या श्वापदांच्याच बिबट्याच्या किंवा इतर जे शिकारी प्राणी आहेत या प्राण्यांच्या हल्ल्याला देखील या ठिकाणी दुचाकीस्वार बळी पडू शकतात. या बाबतीत देखील विचार होणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय की राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून ज्या पद्धतीने हा केवळ घाट स्वच्छ करण्याचा फार्स केला जातोय. या बाबतीत खरंच गांभीर्याने घेतलं जावं आणि प्रशासनाने याकडे लक्ष देऊन दिवे घाट त्वरित स्वच्छ करून या कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट करावी अशी मागणी वारकरी संप्रदाय व नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणला कधी जाग येणार हे तर येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.